रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आलेत खास लग्न बस्ता ऑफर. नवरदेव नवरीसाठी भन्नाट ऑफर. पंधरा हजार रुपयेची खरेदी करा आणि फक्त दहा हजार रुपये भरा. ही ऑफर फक्त सलगरे शाखेत उपलब्ध. अप्रतिम लग्न सराई कलेक्शन, सुंदर नवरीसाठी भरजरी साड्या, नवऱ्यासाठी शाही शेरवानी सूट. आहेरी ऑफरही सुरू. आहेरी साड्या दहा घ्या एक फ्री, पॅन्ट शर्ट जोडी दहा घ्या एक फ्री. ऑफर फक्त एकतीस मे दोन हजार पंचवीस पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे, तालुका मिरज.
शिरोळचे सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर दगडू माने यांचा विविध उपक्रमांनी वाढदिवस साजरा. शिरोळ येथील शिरोळ तालुका पुरोगामी विचार मंच व पत्रकार संघटनेच्या वतीनं सामाजिक कार्यकर्ते व अभिनेते डॉक्टर दगडू श्रीपती माने यांचा विविध उपक्रमांनी वाढदिवस साजरा करण्यात आला. सामाजिक बांधिलकी जोपासणाऱ्या या उपक्रमास उपस्थित राहून अनेक मान्यवरांनी डॉक्टर दगडू माने यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या.
वाढदिवसानिमित्त निमशिरगाव येथील आई वृद्धाश्रम संस्थेमधील मातांना साडी चोळी भेट देण्यात आली. वृद्धाश्रमातील मातांनी औक्षण करून शिरोळचे सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर दगडू माने यांना आशीर्वाद दिला. आई वृद्धाश्रम संस्थेचे प्रमुख संजय भोसले यांच्या हस्ते डॉक्टर माने यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी राजेंद्र प्रधान, रावसाहेब भोसले, सचिन कमलाकर, प्राध्यापक गंगाराम सातपुते, गजानन कदम, सचिन तोडकर, श्रीमती कमल तोडकर, तेजस तोडकर, सुभाष माने, श्रेयस माने यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. वाढदिवसानिमित्त डॉक्टर दगडू माने यांना शुभेच्छा देणाऱ्यांमध्ये नर्मदा आंदोलनाच्या नेत्या मेधाताई पाटकर, दत्त साखर कारखान्याचे संस्थापक संचालक गणपतराव पाटील, आमदार डॉक्टर अशोकराव माने, डॉक्टर अरविंद माने, अमरसिंह पाटील, पृथ्वीराज यादव, अर्जुन धुमाळ, दरगू गावडे, बाबा पाटील, गजानन संगपाळ, सचिन सूर्यवंशी, अशोकराव कोळेकर, विजय पवार, डी आर पाटील, चंद्रकांत भाट, सर्जेराव कांबळे, महानंद शंकर बिराजदार, विनोद माने, दिगंबर सकट, अनिल लोंढे, खंडेराव हेरवाडे, संतोष बिरणगे, दिलीप शिरढोणे, मदन गावडे, संतोष तारळे, सुरेश कांबळे, अविनाश सूर्यवंशी, राजेंद्र प्रधान यांच्यासह सामाजिक, सांस्कृतिक, पत्रकारिता क्षेत्रातील मान्यवरांसह प्रहार दिव्यांग संघटना, लोककलाकार तसेच विविध क्षेत्रातील मान्यवरांनी डॉक्टर दगडू माने यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. महानकार्य न्यूजसाठी महेश पवार, शिरोळ. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.